नमस्कार मित्रांनो, DIPJYOTI PUBLICITYमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रभर तर खरं वेळा अमावस्येचा सण साजरा केला जात नाही, परंतु धाराशिव जिल्ह्यातील आणि लातूर जिल्ह्यातील हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आणि हा सण आणि उत्सव साजरा करत असताना शेतकरी आनंदाच्या वातावरणामध्ये आपल्या शेतातील आपल्या महालक्ष्मीची पूजा करून सर्व आपल्या पाहुण्यांना गोडधोड जेवणाचा प्रोग्राम देत असतो. खरं तर हा सण शेतकऱ्याच्या आनंदाचा सण आहे. सगळीकडे आनंदमय वातावरण आहे. खरं तर या सणामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भज्जी, आणि भज्जीचा प्रोग्राम हा सगळीकडं अगदी शेजारी पाजारी जवळचे सगळी माणसं बोलून अगदी आनंदानं हा सण साजरा केला जातो. आज महाराष्ट्राच्या लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील सुनेगाव शेंद्रे एक छोटंसं गाव आहे आणि या गावामध्ये काटे परिवाराच्या या भोजनावळीमध्ये आम्ही सामील झालो. निश्चितच आजचा हा क्षण बिलकुल आनंदाचा आणि उत्साहाचा आहे.
वेळ अमावस्या किंवा वेळ अमावस्या, मराठी ग्रामीण भाषेत येळ आवस, हा खरं तर मूळ कर्नाटकी असणारा आपण महाराष्ट्रामध्ये नांदेड, धाराशिव, लातूर, सोलापूर आणि परळीचा उर्वरित भाग येथे साजरा होणारा कृषीप्रधान उत्सव आहे. मार्गशीर्ष अमावस्याला हा उत्सव साजरा केला जातो. पेरणीनंतर येणाऱ्या सातव्या अमावस्याला हा उत्सव होतो. भारतीय संस्कृती ही प्रामुख्याने कृषी संस्कृती आहे. सर्व प्राणीमात्रांची मूलभूत गरज म्हणजे अन्न. पूजाविधी झाल्यानंतर लगेच जेवणाच्या पंगती बसतात. यात काल रात्री केलेल्या सर्वच पदार्थाचे आनंदाने सेवन केले जाते. या वनभोजनात शेजारी पाजारी, मित्र, सगळे सोयरे यांना आग्रहाचे आमंत्रण देऊन एकत्रित जेवण करतात. एखादी अनोळखी व्यक्ती जरी जवळून बांधाने जात असेल तरी तिलाही आवर्जून बोलवतात. जेवायला नको म्हटले तरी किमान आंबिलीचा थोडा स्वाद तरी घ्यायचा असा आग्रह मात्र माझा बळीराजा करतो. थंडगार बिंदगीतील आंबील पिली की एक प्रकारची मस्ती झिंग येते आणि मग जेवण करून आंबिलीचा आस्वाद घेऊन झाडाखाली एक छान झोप घेतात. काही जण शेतातील आमंत्रणाचा मान स्वीकार करत करत अनेक शेतामध्ये फिरत असतात. गहू, ज्वारी, करडई, हरभरा, वाटाणा, तुरी, ऊस, रब्बीची पिके जोमात आलेली असतात. शेतात निसर्गाची उधळण असते. बोरांच्या झाडाला बोरे लगडलेली असतात. आंब्याला नुकताच मोहर फुटायला लागतो आणि मग सगळीकडं वातावरण अगदी सुंदर असतं. जणू निसर्गाने हिरवा शालूच पांघरण्याचा हा प्रयत्न केला आहे. होय, जेवण झालं की काही जण झोका बांधून झोक्यावर हिंदोळे घेतात. मुली भजी, रोडगा, आंबट भात, खिचडा असे अनेक मेनू खाण्याचा प्रयत्न करतात आणि काही पुरुष पोरे हातात कुऱ्हाड नाहीतर एखादा विळा घेऊन मधमाशांचे मोहोळ शोधण्याचा प्रयत्न मात्र या दिवशी नक्कीच होतो बरं का.
खरं तर हा बळीराजा शेतकरी राजा आसमानी आणि सुलतानी संकटाशी जायबंद होऊन अगदी ताठ मानेने काळ्या आईची सेवा रात्रंदिवस करतोय. तो आपल्याला ताजी फळे आणि भाज्या आमच्या उपलब्धतेसाठी शेतकरी जबाबदार आहेत. शेतकरी हे खरे लढवय्ये आहेत, कारण त्यांना अनेक आव्हानांना सामना करावा लागतो आणि तरी आम्हाला अन्न पुरवतो तो माझ्या बळीराजा. आणि मानवी संस्कृतीच्या अस्तित्वासाठी शेतकरी किती महत्त्वाचा आहे. देशाच्या सीमेवर लढणारा माझा जवान आणि शेतात काबाड कष्ट करणारा माझा शेतकरी राजा, या दोघांचंही मूल्य तेवढंच.
महाराष्ट्रातल्या लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील मन्याड नदीच्या खोऱ्यात वसलेल्या एका सुंदर गावामध्ये म्हणजे सुनेगाव शेंद्री या गावात आलो आहे. खरं तर हे गाव असं आहे की मन्याड नदी आहे, चहूबाजूनं डोंगर आहे, साधारण जमीन आहे, परंतु इथला शेतकरी मात्र काबाड कष्ट करून अत्यंत मेहनत करतोय. कधी सुलतानी तर कधी आसमानी संकटाशी जायबंद होणारा बळीराजा तो थकत नाहीये, भागत नाहीये, रात्रंदिवस मेहनत करून काळ्या आईची सेवा करतो आणि त्या काळ्या आईच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी आजचा दिवस म्हणजे वेळामोशा. खरं तर ही वेळामोशा सबंध महाराष्ट्रभर साजरी होत नाहीये. हा खरं तर कर्नाटकी सण आहे. कर्नाटकच्या राज्याच्या जवळ असणारे दोन जिल्हे म्हणजे एक धाराशिव आणि दुसरा लातूर जिल्हा. या दोन्ही जिल्ह्यामध्ये एवढं आनंदाचं वातावरण आहे. खरं तर भज्जीचा कार्यक्रम म्हणजे बस अगदी मस्त. आपले पाहुणे, नातेवाईक, सगळे सोयरे, आप्तेष्ट या सर्वांना आमंत्रित केलं जातं आणि आपल्या शेतावर सकाळी सकाळी अगदी नऊ वाजता ही मंडळी शेतामध्ये सर्वांना घेऊन अगदी त्या महालक्ष्मीची पूजा करतात आणि सर्वांना गोडधोड खायला, त्याबरोबर अगदी मठ्ठा खायला सगळं द्या दिलं जातं. आणि यामधूनच शेतकऱ्याच्या या काळ्या आईच्या ऋणातून होण्याचा एक मुक्त होण्याचा सण म्हणजे वेळामोशा. हे वातावरण एवढं सुंदर आहे आणि अशा वातावरणामध्ये आमच्यासोबत आमचे मित्र असणारे सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर बालाजी कारामुंगीकर, ज्येष्ठ पत्रकार आहेत. त्यांना आपण आज विचारणार आहोत की सर, आपण आज या अशा वातावरणामध्ये सकाळपासून फिरत आहात, बऱ्याच ठिकाणी तुम्ही भोजन केलं आहे, तर आजचा आनंदाचा क्षण आपण आपण लोकांसमोर कसा शेअर करणार आहात?
धन्यवाद सर. काटे साहेबांच्या शेतामध्ये आम्ही आज आहोत. खरोखरच खूप आनंद वाटला ह्या परिसरात फिरून. निसर्गम निसर्गरम्य वातावरण इथं आहे. मन्याड नदीच्या खोऱ्याच्या बाजूला आम्ही आता थांबलो आहोत आणि काटे साहेबांच्या शेतामध्ये खरंच खूप शांत वातावरण, थंड वातावरण आहे. आणि या ठिकाणी प्रथमतः पूजा करण्यात आली कोप मांडून आणि पांडवांची पूजा करण्यात आली. त्यानंतर वलग्या वलग्या सालन पलग्या म्हणून त्या कुपीच्या भोवताली फेऱ्या घालून अतिशय या बळीराजाचा मोठ्या उत्साह उत्साहाने हा सण साजरा करण्यात आला आहे. आणि खरोखरच सगळीकडे प्रसन्न वातावरण आहे. लेकरं झाडाला झो झोके बांधून झोके खेळत आहेत. सर्वजण आनंदाने ह्या शेतातून तिकडे तिकडून तिकडे असं फिरत आहेत, भजी खात आहेत. सर्वांचं मन आता प्रफुल्लित झालेलं आहे. खरोखरच इतका आनंद वाटतोय की बळीराजा सगळ्या कामातून मुक्त होऊन आज या ठिकाणी आपल्या इष्ट मित्रांसह एक मेजवानी देत आहे आणि खरोखरच त्या मेजवानीचा आस्वाद घेत आम्ही ह्या सुनेगाव शेंद्रीच्या परिसरात आम्ही फिरत आहोत. खरोखरच धन्यवाद सर, काटे साहेबांचेही धन्यवाद, त्यांनी आम्हाला या ठिकाणी बोलवले, आम्हाला भजी खाण्याचा सौभाग्य ह्या ठिकाणी उपलब्ध करून दिले, म्हणून त्यांचेही, त्यांच्या परिवारांचेही आणि बुद्रुक पाटील सरांचेही सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो सर. धन्यवाद.
तसेच शाळेतील आपले राठोड सर सुद्धा या ठिकाणी जेवायला आले, त्यांनासुद्धा आमंत्रित केलं होतं. आणि अशी बरीचशी मंडळी या ठिकाणी आज काटे सरांच्या आणि त्यांच्या परिवाराने इथं भोजनासाठी बोलवलं होतं. प्रत्यक्षामध्ये काटे सर खरं तर बोथी या जिल्हा परिषद शाळेमध्ये आहेत. ते स्वतः शेतीचे जाणकार आहेत. खरं तर महात्मा गांधी महाविद्यालयामध्ये अत्यंत हुरहुरणारी असणारा हा विद्यार्थी होता आणि कालांतराने त्यांनी या शाळेमध्ये पुढे चांगल्या पद्धतीने नोकरी करत आहेत. शेती हा उद्योग व्यवसायसुद्धा ते सांभाळतात. आपल्या आईवडिलांना ते शेतीविषयी मदत करतात. काटे सर, आजचा क्षण तुमची आनंदात कसा साजरा केला तुम्ही?
आज वेळामुषा आणि वेळामुषा हा सण शेतकऱ्याचा अत्यंत आनंदाचा सण असतो. आज नेहमीपेक्षा वेगळा सण. आज आम्ही सर्व आप्तेष्टासह सर्वजण शेतामध्ये येतो आणि भजीचा हा विशेष सण असतो. म्हणजे या सणातील विशेष महत्त्व म्हणजे जेवणातील आयटम भजी आणि भजीची देवाणघेवाण वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही जातो, जेवण करतो. तर आणि सर्व आप्तेष्टांना या ठिकाणी जेवणासाठी निमंत्रण दिलं जातं आणि सर्व आप्तेष्ट या ठिकाणी जेवणासाठी येतात.